बाबासाहेबांना एका व्यापक दृष्टिकोनातून बघा, तेव्हा कळेल की बाबासाहेबांना विश्वरत्न हे का बरं म्हणतात. तर परंतु शेड्यूल ट्राईबच्या आरक्षणासाठी कोणत्याही धर्माची अट नाही आहे. आदिवासी समाज, त्याला आपण शेड्यूल ट्राईब म्हणू, हा हिंदू आहे की नाही हे समजायचं असेल तर थोडा आपल्याला पार्श्वभूमीमध्ये जावं लागेल. नमस्कार, पुन्हा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आतापर्यंत जो तुम्ही आपल्या लेक्चर सिरीजला प्रचंड प्रतिसाद दिला त्यासाठी सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद. याचं कारण म्हणजे कसं काय, कारण सध्या त्याला काय म्हणतात की आपला डिजिटल मीडिया म्हणा किंवा आपला इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणा हा स्प्लिट झालेला आहे. म्हणजे एक जण एक बाजू घेतो, एक जण एक बाजू घेतो, पण मधामध्ये जी मोठी गॅप निर्माण झाली आहे इन्फॉर्मेटिव्ह सेशनची किंवा इन्फॉर्मेशनची, ती भरून काढण्याचा आपला हा प्रयत्न आहे. योग्य काय अयोग्य काय हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, मला फक्त माहिती सांग, ते मी ठरवणार. आणि मी नेहमी तुम्हाला महात्मा फुले यांचा संदर्भ देत आहो की निर्मिकाने प्रत्येकाला बुद्धी दिलेली आहे. उदारमतवादी विचारधारेचं जर आपण समजा इथं अवलोकन करतो म्हटलं तर उदारमतवादी विचारधारा काय म्हणते की योग्य काय आणि अयोग्य काय हे जाणण्याची निसर्गतः बुद्धी ही व्यक्ती जवळ आहे, फक्त त्याला इन्फॉर्मेशन हे देणं गरजेचं आहे. त्याच दृष्टिकोनातून आपला हा प्रयत्न आहे. तुम्ही जो प्रतिसाद देत आहे त्यासाठी पुन्हा खूप खूप धन्यवाद. आणि आता या लेक्चर सिरीजला आपण सुरुवात करू. आजचा आपला विषय आहे की ज्याला आपण आदिवासी म्हणतो, शेड्यूल ट्राईब, हा हिंदू नाही काय? ही डिबेट का सुरू झाली माहितीये का? ही आजपासून नाही, ही डिबेट खूप वर्षापासून सुरू आहे की शेड्यूल ट्राईब हा हिंदू आहे का? जर आहे तर मग ज्याला आपण जे हिंदू कोड बिल म्हणतो त्या अंतर्गत मग आदिवासींना आदिवासींना का लागू पडत नाही? आणि जर नाही आहे तर मग आदिवासी कोण आहे? तर त्याचा उलगडा करण्याचा आजचा आपला प्रयत्न आहे. व्यवस्थितपणे शांतपणे लेक्चर हे बघण्याचा प्रयत्न करा. याचं कारण असं आहे, थोडं किचकट लेक्चर आहे, बरोबर? आणि जे काही एकदम साध्या भाषेमध्ये आपण समजण्याचा प्रयत्न करू, कुठेही आपण असं न देता एकदम सरळ मार्गी खाण्याचा प्रयत्न करू आपण, त्यामुळे तुम्हाला समजेल असे साध्या साध्या भाषेमध्ये मी बोलण्याचा प्रयत्न हा करतो. विषय काय झाला तर पहिल्यांदा स्क्रीनवर बघा, एक मी मराठी न्यूज आणलेली आहे, एक इंग्लिश न्यूज आणलेली आहे. दोन दिवसाआधी सुप्रीम कोर्टाचा एक लँडमार्क जजमेंट आला. ॲक्च्युअली हरियाणा उच्च सॉरी हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय होता. हिमाचल प्रदेश हा नाही, हरियाणा नाही. आदिवासींवर हिंदू उत्तराधिकार अधिनियम लागू नाही. बरोबर बघा काय म्हणते की आदिवासींवर हिंदू उत्तराधिकार अधिनियम लागू नाही.
का लागू नाही, त्याचं रिझन काय, त्याचं कारण काय, याचाच उलगडा आजच्या लेक्चरमध्ये आपण करणार आहोत. आणि म्हणून आज आपण आपण चर्चेचा बिंदू ठेवलेला आहे की जर आदिवासींना हिंदू उत्तराधिकार अधिनियम जर लागू पडत नाही तर काय आदिवासी हिंदू नाही आहे? ही जे त्याला काय म्हणतात की गाठ पडलेली आहे ती उघडण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. आणि आजचं कदाचित लेक्चर म्हणजे हे तुमच्यासाठी एक ऐतिहासिक लेक्चर असेल की पहिल्यांदा तुम्ही ही डिबेट ऐकत आहे. सुप्रीम कोर्ट काय म्हणते, why did Supreme Court say scheduled tribe women can't inherit property under the Hindu Succession Act, जो नाईन्टीन फिफ्टी सिक्स आहे. बोलू त्याच्यावर पण आपण. हा जो उत्तराधिकार अधिनियम आहे या अंतर्गत आदिवासी महिलांना संपत्ती का मिळत नाही याचं कारण हा कायदा त्यांना लागू पडत नाही आणि यामुळे ही डिबेट आपल्या इथं निर्माण झाली आहे. आता बघा विषय काय, विषय हा आहे आदिवासी समाज, त्याला आपण शेड्यूल ट्राईब म्हणू, हा हिंदू आहे की नाही हे समजायचं असेल तर थोडा आपल्याला पार्श्वभूमीमध्ये जावं लागेल. आता हिंदू आहे की नाही याचं उत्तर संविधान सभेनं दिलेलं आहे, याचं उत्तर भारताच्या कायद्यामध्ये पण आहे, बरोबर. शेवटी मी तुम्हाला दोन ओळीमध्ये समराईज करून पण सांगतो, पण पहिल्यांदा व्यवस्थितपणे करत पुढे पुढे जाऊ आपण आपण जाऊ. आदिवासी समाज ला हिंदू उत्तराधिकार अधिनियम का लागू पडत नाही, किंवा तुम्हाला माहित असेल हिंदू उत्तराधिकार अधिनियम हा जो आहे हा माहिती आहे कोणाकोणाला लागू पडतो? याचं नाव जरी हिंदू असेल तरी हा बौद्ध धर्माला पण लागू पडतो, शीख धर्माला पण लागू पडतो, हा बरोबर नाही का? मग बौद्ध धर्माला पण लागू पडतो, शीख धर्माला पण लागू पडतो, नाव ते याचं हिंदू आहे, मग आदिवासींना का लागू पडत नाही? याचं कारण शोधायचं असेल तर थोडं आपल्याला बॅकग्राऊंड मध्ये जावं लागेल. आणि बॅकग्राऊंड सुरू होते ज्याला आपण आज हिंदू धर्म म्हणतो. हिंदू, या हिंदू धर्माचं ओरिजिन जर कुठून मानण्यात येत असेल म्हणजे ओरिजिन, तर ते मानण्यात येते आपल्या वैदिक काळापासनं, बरोबर? वैदिक काळापासनं की ज्या काळामध्ये वेद लिहिल्या गेले तिथून या हिंदू धर्माची सुरुवात मानण्यात येते. मंदिरं वगैरे हे त्याच्या नंतर आले बरं का, पहिले वेद आले. या वैदिक काळामध्ये जे ऋग्वेद सारखे ग्रंथ वेद हे लिहिल्या गेले आणि या वैदिक काळानंतर एक दुसरा काळ येतो, त्याला म्हणतात लॅटर वैदिक किंवा त्याला म्हणतात उत्तर वैदिक काळ.
वैदिक काळ हा अतिशय पवित्र काळ आहे, अतिशय उत्तम काळ आहे. तुम्हाला माहित असेल ऋग्वेदाच्या लिखाणामध्ये महिलांचा पण सहभाग होता बरं का. या काळामध्ये महिलांची स्थिती पण अतिशय उत्तम आहे. पण जेव्हा लॅटर वैदिक मध्ये येतो आपण, इथं स्थिती बिघडायला सुरुवात होते, ज्याला आपण कर्मकांड म्हणतो. हे सगळे कर्मकांड या काळामध्ये यायला सुरुवात होतात. लॅटर वैदिक म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, उत्तर वैदिक काळ. आणि याच्या आधीचा जो काळ आहे वैदिकच्या, त्याला आपण इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन किंवा त्याला आपण सिंधू संस्कृती म्हणतो. आणि त्याच्यावर आर्यांनी आक्रमण केलं आणि ती संस्कृती नष्ट झाली, तो एक स्वतंत्र चर्चेचा विषय आहे. वैदिक काळानंतर जे लॅटर वैदिक आलं, ह्या लॅटर वैदिक काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कर्मकांड वाढायला सुरुवात झाली. ज्याला आपण म्हणतो ना ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, ही जे वर्ण व्यवस्था आहे, ही वर्णव्यवस्था या काळामध्ये कठोर व्हायला सुरुवात झाली, जन्माने व्हायला सुरुवात झाली. आणि यामध्ये आता मोठ्या प्रमाणात सामान्य जनता ही भरडल्या जाऊ लागली. आणि या कर्मकांडीय व्यवस्थेच्या विरोधामध्ये ज्या दोन अभिव्यक्ती पुढे आल्या त्याला म्हणतात बुद्धिझम आणि त्याला म्हणतात जैनिझम. बुद्धिझम आणि जैनिझम या दोन धर्माचा उगम आपल्या पवित्र भारत देशामध्येच झाला, या भारत भूमीवरच झाला. पण तो कोणाला काउंटर म्हणून तो अभिव्यक्ती म्हणून आला, तो आला उत्तर वैदिक काळामध्ये. जे वैदिक धर्मामध्ये कर्मकांडीय पद्धत वाढली होती, जे यज्ञ वगैरे म्हणतो ना आपण, राजसूय यज्ञ आहे नाही का, हे सगळे या काळामध्ये आले, इथं नाहीये. त्याला अभिव्यक्ती म्हणून त्याला काय म्हणतात की बुद्धिझम आणि जैनिझम चा विकास झाला. बुद्धिझमवर माझं एक स्वतंत्र लेक्चर आहे, एक वेळा व्यवस्थितपणे बघून घ्या. त्याला आपण मध्यम मार्ग म्हणतो, तो आणण्याचा प्रयत्न हा बुद्धिझमनी केला. पाली भाषा त्यांनी स्वीकारली, कारण त्या काळातली ती सर्वसामान्यांची भाषा होती. हे सगळे संस्कृत भाषेमध्ये हे लिहिल्या गेलेले होते. बघा बरोबर, आपलं मूळ सेंटर बिंदू काय आहे, आदिवासी हिंदू आहे की नाही, हा आपला सेंटर बिंदू आहे बरं का, हे विसरू नका. त्याच्यासाठी हे समजणं अत्यंत गरजेचं आहे. बुद्धिझम आणि जैनिझम या प्रकारे निर्माण झाला. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट समजून राहिली का की बुद्धिझम आणि जैनिझम आणि हा वैदिक काळ हा तिघही समकालीन आहे. या वैदिक धर्माला काउंटर म्हणून बुद्धिझम आणि जैनिझम आलं, म्हणजेच या तिघांच्या काही प्रमाणात, शब्द बरोबर आहे का माझा, काही प्रमाणात चालीरीती समान आहे. या तिघांच्या चालीरीती काही प्रमाणात समान आहे ना. का बरं समान आहे? कारण याला काउंटर म्हणून हे दोन आले ना रे बाबा. अरे एखादी प्रस्तावित व्यवस्था आहे, त्याला विरोध म्हणून एखादी व्यवस्था येत असेल तर दोघांमध्ये काही साम्य हे आढळते ना. आणि म्हणून तुम्हाला माहित असेल की जे मी दोन मिनिटांपूर्वी तुम्हाला म्हणलं, हिंदू उत्तराधिकार अधिनियम हा बौद्ध धर्माला सुद्धा लागू पडतो, त्याचं मूळ कारण हे आहे. काही प्रमाणात परंपरा चालीरीती या समान असणे आजही बघा ना व्यवहारामध्ये आपल्या दिसतात. आणि त्यानंतर मग जेव्हा भक्ती मुवमेंट आलं तेव्हा शीख धर्माचा उगम त्यातून दिसतो आणि त्याच्या सुद्धा काही चालीरीती या तिघांसारख्याच आहे, म्हणून त्याचा सुद्धा समावेश हा हिंदू उत्तराधिकार अधिनियमामध्ये होतो. मूळ प्रश्न आपला काय, आदिवासी हिंदू का नाही, किंवा आदिवासी समाजाला किंवा शेड्यूल ट्राईबला हिंदू उत्तराधिकार अधिनियम का लागू पडत नाही, हा आपला सेंटर बिंदू आहे. इथून आपण हटायचं नाही बरं का, हे त्याचं बॅकग्राऊंड चालू आहे. आणि या कारणामुळे त्याला काय म्हणतात की वैदिक धर्माला काउंटर बुद्धिझम आणि जैनिझम, आणि त्यानंतर पुढील काळामध्ये शीख धर्मचा उदय झाला. मुस्लिम धर्म तर मुघलांच्या आगमनानंतर म्हणजे आपल्या इथं आलेला. ख्रिश्चन धर्म पण त्याला काय म्हणतात की युरोपियनांच्या आगमनानंतर हा भारतामध्ये आला. अठराशे तेराच्या ऍक्टनुसार धर्मप्रसाराची परवानगी ब्रिटिशांना मिळालेली होती. हा इतिहास तुम्हाला सर्वांना परिचित आहे. आणि म्हणून या हिंदू उत्तराधिकार अधिनियम हे जे आपण बोलत आहोत ना, यामध्ये मुस्लिम येत नाही, ख्रिश्चन येत नाही. त्याचं मूळ कारण ते आहे. म्हणजे पहिला पार्ट आपण काय इथं सांगू शकतो की हिंदू उत्तराधिकार अधिनियम याच्याबद्दल मी बोलणार आहोत, हिंदू कोड बिल चा संदर्भ याचा, हा बौद्ध आणि शीख यांचा याच्यामध्ये समावेश होतो. जरी नाव हिंदू असेल त्याचं एका वाक्यात उत्तर आहे, कारण या तिघांच्या चालीरीती काही प्रमाणामध्ये समान आहे. काही प्रमाणात काय जैनांच्या पण काही प्रमाणामध्ये काय समान आहे, म्हणून हा लागू पडतो. मग आता प्रश्न येतो की सर, तर आदिवासींचा समावेश म्हणजे सुप्रीम कोर्ट इथं बरोबर आदिवासींवर हिंदू उत्तराधिकार अधिनियम लागू होत नाही असं का बरं म्हणते? त्याचं उत्तर आता व्यवस्थितपणे ऐका. आता आपण लेक्चरच्या मिड पार्टमध्ये एंटर केलेली आहे, व्यवस्थितपणे बघा हे लेक्चर. आता बघा विषय काय, जेव्हा संविधान लागू झाल्या, सॉरी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, ऍक्च्युली भारताला स्वातंत्र्य मिळा मिळायच्या अगोदरच भारताची संविधान सभा ही स्थापन झालेली होती कॅबिनेट मिशन योजनेनुसार. संविधान सभेच्या पाचव्या अधिवेशनामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि या दरम्यान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्मामध्ये सुधारणा करण्यासाठी, विशेष करून हिंदू महिलांविषयी सुधारणा आणण्यासाठी हिंदू कोड बिल सादर केलं. हिंदू कोड बिल काय होतं, कसं होतं, ते का बरं लागू झालं नाही, नेहरूंचा त्याला विरोध होता की त्याला सपोर्ट होता, यावर मी स्वतंत्रपणे एकत्रित बोलेल, तुम्ही काळजी करू नका. मला फक्त एक जो मेन पॉइंट आहे त्यावरून आपण हटू नये. पण नंतर तुम्हाला माहित असेल की राजकारणामुळे का तात्कालीन निवडणुकीच्या वातावरणामुळे नेहरूंनी तेव्हा हा म्हणजे सपोर्ट नाही केला आणि विश्वरत्न डॉक्टर आंबेडकरांनी त्या आधारावर हा राजीनामा देऊन टाकला. आणि काही काळानंतर जे हिंदू कोड बिल होतं त्याला या चार भागामध्ये त्याला काय म्हणतात की पारित करण्यात आलं, त्या चार भागामध्ये डिवाइड करण्यात आलं. मी पुन्हा सांगतो, हिंदू कोड बिलवर आपण स्वतंत्रपणे बोलू.
बरोबर नाही का? फक्त एक वाक्य लक्षात ठेवा बरं का इथपर्यंत, की जेवढे उपकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, मग त्याला म्हणजे एक सिंपल भाषेमध्ये आज आपण म्हणतो की बाबा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध धर्माचे आहे, हे दलित जातीचे आहे, त्यांच्यासाठीच काम केलेलं आहे, असं तुम्ही संकुचित दृष्टीनं जे बाबासाहेबांना बघता ना तसं नाही आहे बरं का. बाबासाहेबांनी त्यापेक्षा जास्त काम या हिंदू महिलांसाठी केलं आहे बरं का. आज हिंदू महिलांना जो संपत्तीमध्ये अधिकार आहे ना, याच कायद्यानं ते हिंदू कोडबिलमध्ये होतं, बरोबर नाही का? ते हिंदू कोडबिलमध्ये आहे बरं का. म्हणजे विचार करा, म्हणजे आज महिलांवर सर्वाधिक त्यांच्या हक्काविषयी म्हणजे विचार करा, जेव्हा आपले आपल्यामध्ये जाणीव पण नव्हती तेव्हा बाबासाहेबांनी हा मुद्दा उपस्थित केला आहे बरं का इथं, बरोबर. त्यामुळे बाबासाहेबांना एका व्यापक दृष्टिकोनातून बघा तेव्हा कळेल की बाबासाहेबांना विश्वरत्न हे का बरं म्हणतात, तर कळलं. चला, तर हिंदू कोड बिल नंतर चार टप्प्यामध्ये पारित करण्यात आलं. त्याच्यामधला हिंदू मॅरेज ऍक्ट ऍक्ट एकोणीसशे पंचावन्नचा, हिंदू सक्सेशन ऍक्ट ज्याची आपण चर्चा करणार आहोत त्याला म्हणतात मराठीमध्ये उत्तराधिकार ओके अधिनियम, म्हणजे सोप्या भाषेमध्ये आपल्या म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संपत्तीमध्ये वाटा कोणाचा असेल त्या संदर्भात गावाकडे भांडणं होतात माहितीये का संपत्तीसाठी, तो हाच कायदा आहे, बरोबर का? हा हाच कायदा आहे तो, बरोबर. तर या म्हणजे कोणाला मिळेल त्याचे चार लेअर आहे. पहिल्यांदा मुलं मुलांना मिळेल, आता आलं बरं का मुलींना मिळेल म्हणून, पण बाबासाहेबांच्या मूळ हिंदू कोडबिलमध्ये मुलींचा सुद्धा सहभाग होता. मुलं मुली नसेल तर त्याची पुढची म्हणजे त्याचे चुलत भाऊ वगैरे, असे ते चार टप्पे आहे, त्यात काही आपण जाऊ नये. तर हिंदू सक्सेशन ऍक्ट जेव्हा हा पारित करण्यात आला होता तेव्हा पुन्हा डिबेट तयार झाली की यामध्ये कोणाकोणाचा समावेश करायचा. त्यामध्ये बुद्ध बौद्ध धर्माचा पण समावेश केला, ज्यामध्ये शीख धर्माचा पण समावेश केला. का बरं केला त्याचं उत्तर मी तुम्हाला मगाशीच दिलंय, कारण काही प्रमाणामध्ये परंपरा आणि सर्कमस्टान्सेस हे समान होतात. मग आता प्रश्न आला आदिवासी समाजाचा काय, कारण बौद्ध धर्माचा समावेश हा शेड्यूल्ड कास्टमध्ये झाला. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, मी तुम्हाला म्हणजे पुढे सांग हे सांगू म्हणजे लक्षात येईल की नाही मला माहित नाही, एक लक्षात ठेवायचं बरं का, ते म्हणजे काय ती गोष्ट की एखाद्या व्यक्तीला जर शेड्यूल कास्टचं आरक्षण पाहिजे असेल तर त्याचा धर्म एकतर हिंदू, बौद्ध किंवा शीख पाहिजे. किंवा ना पंजाबमध्ये पण तुम्हाला माहित असेल काही शीख हे शेड्यूल कास्टमध्ये आहे ते या कारणामुळे. परंतु शेड्यूल ट्राईबच्या आरक्षणासाठी कोणत्याही धर्माची अट नाही आहे.
कदाचित तुम्ही पहिल्यांदा ऐकून राहिले असेल मी काय बोलत आहोत तर. I again repeat, schedule caste प्रवर्ग मिळवण्यासाठी या तीन पैकी एका धर्माचा पाहिजे. परंतु लक्षात ठेवायचं, शेड्यूल ट्राईबचं आरक्षण मिळवण्यासाठी धर्माची अट नाही आहे. तर कोणती अट आहे? तर ही सॉरी तर कोणती अट आहे? तर ती अट आहे अट आहे लक्षात ठेवायचं की बाबा म्हणजे रानावनात जीवन जगणारा असावा, स्वतंत्र भाषा लिपी त्याची असावी, संस्कृती असावी. ओके, हे त्याचे मूळ निकष आहे. आता प्रश्न येतो की हे जे हिंदू उत्तराधिकार अधिनियम आहे यामध्ये आदिवासींचा समावेश का नाही करण्यात आला? तो यासाठी नाही करण्यात आला कारण जे थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं काय, वैदिक धर्म, लॅटर वैदिक, बुद्धिझम, जैनिझम, त्यानंतर त्याची कास्ट सिस्टम तयार झाली है ना, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, मग त्यांच्यामध्ये पण छोट्या छोट्या उपजाती तयार झाल्या. या सिस्टम मध्ये आदिवासींचा समावेश नव्हता. मग यावेळेस आदिवासी हे कुठं होते? तर तुम्हाला माहित असेल आदिवासी या शब्दातच आहे की तो रानावनात असेल, त्याची स्वतंत्र संस्कृती असेल, भाषा असेल, लिपी असेल, ज्याला आपण वनवासी म्हणतो ना, बरोबर नाही का, त्यांचा या कास्ट सिस्टम मध्ये सहभाग नव्हता. मग जर या सिस्टम मध्ये सहभागच नाही आहे, मग याचा अर्थ त्यांचे स्वतंत्र काहीतरी परंपरा असेल, त्याला आपण सरना म्हणतो. झारखंडमध्ये एक सरना पद्धती चालते. इव्हन आपण जेव्हा जनगणना करतो ना त्यामध्ये सहा धर्माचा समावेश होतो. झारखंडमध्ये एक मागणी आली होती की सातवा धर्म टाका, तो म्हणजे सरना, म्हणजे आदिवासींची स्वतंत्र चालीरीती असणारा तो एक धर्म आहे. झारखंड आणि त्या भागामध्ये तो म्हणजे खूप प्रचलित आहे. तर मग अशा वेळेस लक्षात ठेवायचं की संविधान सभेनं किंवा हे ऍक्ट पारित करत असताना आदिवासी समुदायाचे सगळेच्या सगळे व्यवहार हे त्याच्या परंपरेनुसार चालेल असं ठरवण्यात आलं. कारण मी मागच्या लेक्चरमध्ये पण तुम्हाला सांगितलं आहे, आदिवासी विकासाचा अर्थ हा काय होतो? आदिवासी विकासाचा अर्थ हा होतो की आदिवासी बंधू भगिनी जिथं आहे तिथंच ठेवून, त्याच इकोसिस्टम मध्ये त्यांना ठेवून तिथंच आधुनिकीकरणाकडे नेणे, त्याला आदिवासी विकास म्हणतात. त्यांना शहराकडे आणणे म्हणजे आदिवासी विकास नाही बरं का. मग साहजिक आहे, ज्या त्या इकोसिस्टम मध्ये आहे तिथंच त्यांचा विकास करणे म्हणजे प्रथा परंपरेला पण महत्व द्यायला लागेल ना, आणि ते या जाती व्यवस्थेचा हे भागच नव्हते, म्हणून या हिंदू सक्सेशन ऍक्ट अंतर्गत आदिवासींना वगळण्यात आलं. मग त्यांच्या अंतर्गत वारसा हक्क हा कसा चालतो? तर हा चालतो आदिवासींच्या प्रथा परंपरेप्रमाणे. त्यांच्या ज्या काही प्रथा परंपरा असेल त्या त्या जमातीच्या त्यांच्यानुसार त्यांच्यामध्ये संपत्तीचं त्याला काय म्हणतात की एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हे हस्तांतरण होत असते. आणि विशेष करून आदिवासी समाजामध्ये मातृसत्तात्मक पद्धती आहे आणि म्हणून तिथं मुलाला संपत्ती मिळते. हिंदू धर्मामध्ये पितृसत्तात्मक असल्यामुळे आता ते महिलांना संपत्ती मिळायला सुरुवात झाली. तर या तऱ्हेनं लक्षात ठेवायचं, या कायद्यामध्ये आदिवासींचा काय होत नाही, हा सहभाग होत नाही.
कारण तेच त्यांची चालीरीती, बोलीभाषा ही पूर्णपणे वेगळी आहे. आणि जेव्हा हा ऍक्ट पारित करण्यात आला तर त्यामध्ये क्लॉज टाकण्यात आला. या याच्यामध्ये पण त्या क्लॉजचा उल्लेख करण्यात आलेला आहे. या न्यूजमध्ये सुद्धा सेक्शन दोन त्याला म्हणतात, हे बघा बरोबर, ज्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की जोपर्यंत संसद यामध्ये आदिवासी म्हणजे शेड्यूल ट्राईबला समाविष्ट करत नाही तोपर्यंत हा कायदा आदिवासींना लागू पडणार नाही. का लागू पडणार नाही? कारण मी पुन्हा गोष्ट येऊन तिथंच येते. कोणती? आदिवासी समाजाच्या चालीरीती, परा प्रथा, परंपरा या पूर्णपणे वेगळ्या आहेत, बरोबर नाही का? त्यांच्या स्वतंत्र एक ट्रॅडिशन्स आहे, त्यांना रिस्पेक्ट म्हणून तर त्यांच्यानुसारच त्यांचा कारभार चालला पाहिजे. या कारणामुळे हा कायदा त्यांना लागू पडत नाही. म्हणून आदिवासींना मूळ निवासी का बरं म्हणतात, तर ते याच कारणामुळे. कारण झालं काय होतं माहितीये का, आपल्या इथं सुरुवातीला इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन होती, ज्याला आपण सिंधू संस्कृती म्हणतो. आता जे करंटचं सरकार आहे त्याला सरस्वती संस्कृती म्हणतात, नाव दिलंय त्यांनी. तर यांच्यावर आर्यांनी आक्रमण केलं, जे सेंट्रल एशियामधून आले होते, मध्य एशियामधून आले होते, आणि यांना डिस्ट्रॉय करून मग इथं वैदिक कल्चर काय केलं, स्थापन केलं. हे वैदिक कल्चर म्हणजे तेच वैदिक कल्चर आहे ज्याच्याबद्दल मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी हे बोललो, हा वैदिक काळ. आणि मग इथं वर्णव्यवस्थेला काय झाली सुरुवात. पण ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना आदिवासी समाज हा आपल्या मूळ जागी त्याला काय म्हणतात की आपलं जीवन हा जगत होता, म्हणून त्यांना मूल निवासी असं म्हटलं जाते की भारताचे ते मूळ निवासी आहे. तर या कारणामुळे त्याला काय म्हणतात की हा कायदा हा आदिवासी बंधूंवर लागू पडत नाही, बरोबर. आणि हे जे वैदिक धर्म, बुद्धिझम, जैनिझम, त्यानंतर शीख आणि त्यानंतर पुढे इस्लामाचा भारतामध्ये आगमन, त्यानंतर ख्रिश्चनचं भारतामध्ये आगमन, ह्या सगळ्या त्याला काय म्हणतात की सिस्टम मध्ये आदिवासी समाज हा आपली स्वतंत्र संस्कृती हा जपून आहे, त्याच्या ओन ट्रॅडिशन आहे, कळलं का? आणि म्हणून तो प्रश्न निर्माण होतो की बाबा हिंदू धर्मामध्ये आदिवासींचा समावेश होतो का, बरोबर इथपर्यंत. तर अशा तऱ्हेने मला असं वाटतं की मुद्दा क्लिअर झाला असेल तुम्हाला की आदिवासींचं स्वतंत्र एक इकोसिस्टम आहे. विषय कळला इथपर्यंत? यामध्ये त्यांचा काय होत नाही म्हणजे सहभाग होत नाही. आता काही प्रथा परंपरा या सरमिसळ झाल्याच्या दिसून येतात, परंतु परंपरागत दृष्ट्या जर बघितलं तर या कारणामुळे आपल्या इथं त्यांचा समावेश या हिंदू उत्तराधिकार अधिनियम किंवा कायदेशीर दृष्ट्या त्यांना ही अट टाकली नाही की तो हिंदू धर्माचा असावा. म्हणजे हिंदू सोडा, आदिवासींना शेड्यूल ट्राईब मध्ये जाण्यासाठी कोणत्या धर्माची पुरवठ नाही, पण शेड्यूल कास्ट मध्ये जाण्यासाठी धर्माची अट आहे बरं का. समजलं का मी काय म्हणून राहिलो? तर मॉरल ऑफ the story बघा दोन मिनिटांमध्ये. आदिवासी समाज हा पूर्णपणे मूळ आपला निवासी किंवा आपल्या इकोसिस्टम मध्ये राहणारा हा समाज आहे, त्याच्या ओन ट्रेडिशन आहे, त्याचे ओन, तो निसर्गपूजक आहे.
तो निसर्गपूजक आहे बरं का, त्याच्या सगळ्या प्रथा आणि ते मौखिक स्वरूपात आहे. आता वैदिक धर्म हा लिखित आहे, हिंदू धर्माचा मूळ ग्रंथ म्हणजे ऋग्वेद म्हणतो ना रे बाबा, पण आदिवासींच्या प्रथम परंपरा या मौखिक स्वरूपात आहे, बरोबर नाही का? काही समाजामध्ये तुम्हाला माहित असेल की असे एक सांस्कृतिक केंद्र पण स्थापन केलं जाते गावामध्ये, की जिथं एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे काय होते, संस्कृतीचं हस्तांतरण होते, आणि यामुळे त्यांचं स्वतंत्र ह्या बाबी असल्यामुळे त्यांना मूल निवासी म्हणून ओळखल्या जाते. कळली इथपर्यंत? मला असं वाटतं लेक्चर थोडं म्हणजे किचकट होतं, पण पूर्ण प्रयत्न केला मी की साध्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा. आणि याच कारणामुळे हिमाचल प्रदेश सरकारनं जो निर्णय दिला होता की यस हा कायदा आदिवासींना लागू पडतो, सुप्रीम कोर्टानं पुन्हा म्हटलं लागू पडत नाही. त्याचं मूळ कारण त्यांच्या स्वतंत्र प्रथा परंपरा असल्याचं आहे. ठीक आहे इथपर्यंत तर व्यवस्थितपणे समजलं असेल. आता जर समजा लेक्चर इथपर्यंत आलं ऐकलं असेल तर कृपया नक्की आपल्या प्रतिक्रिया या कॉमेंट बॉक्समध्ये मला द्या. मी वाचत असतो. याच्या आधी पण मी जे तुम्ही मला प्रतिक्रिया दिल्या त्यावर मी स्वतः उत्तर देण्याचा त्याला काय म्हणतात की प्रयत्न करतो, जे काही ज्या काही तुमच्या क्युरीज असेल त्या. आणि जर अशा टॉपिकवर तुम्हाला जर समजा असं किचकट टॉपिकवर जर काही असं इन्फॉर्मेटिव्ह लेक्चर पाहिजे असेल तर कृपया मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की काय करत चला, सांगत चला, बरोबर. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे काय होईल की असे जर व्हिडिओ आले म्हणजे थोडा ऍक्च्युली म्हणजे आता म्हणजे क्लासेस आणि पुस्तक लिखाणाचं लोड्स लिखाणाचं खूप जास्त लोड असते, त्यामुळे थोडा वेळ कमी मिळतो. पण जसा जसा वेळ मिळतो आपण या प्रकारचे व्हिडिओ नक्कीच बनवण्याचा प्रयत्न आपण करत जाऊ. ठीक आहे, चला, thank you, thank you so much.